घे तिकडं. बघा सगळ्यात मोठा मासा सापडलाय. तर चला आता मार्केटला आम्ही इतक्यातच जाणार आहे. तर मासे सुद्धा आपल्याला आजच्याला भरपूर सापडल्यात आणि सगळ्यात मोठा मासा आजच्याला सापडलाय कटला मासा आहे. जवळजवळ दहा ते बारा किलो पर्यंत नक्कीच असणार आहे तो मासा. आणि दुसरे सुद्धा मासे आहेत, कवडस मासे आहेत, कानुशे आहेत आणि आंबळी सुद्धा आहे. तर मार्केटला आता जायचं आहे आता इतक्यातच. आणि मासे सुद्धा जिवंत ठेवले तिथंच जाळ्याचे काढून गांजामध्ये. तर आता ते काढून घेतोय आणि आता डायरेक्ट आपण मार्केटला जाऊ. ते पहिले मासे काढू आपण. काढ बरं पिंके, तुला येतील का काढता?
कसे काढू काढू?
हां तर बघा आता पिंकीला लावल्यात मासे काढायला. नाही बघू आता. उचल उचल जोरात, एकदम जोरात. घे तिकडं. बघा सगळ्यात मोठा मासा सापडलाय. जामधर जामधर घे तिकडं, त्या पिशीपर्यंत घे. नाही निधन तरी. बघा आजच्याला पिंकीला सुद्धा मासे काढता येत नाही, इतके भेटल्यात मासे. आणि बघा कटला मासा किती मोठा सापडला, जबरदस्त. बघा एकच नंबर. आणि मासे बघा किती सापडल्यात. आणि हो कटला बघा दहा ते बारा किलोचा नक्कीच असणार आहे. आणि उचल बरं पिंके परत एकदा. <laughs> आणि इतकेच नाही मासे, अजून सुद्धा एक गांजवा आहे इथं, तर तो सुद्धा काढायचा आहे. तर आता जास्त दाखवायला जमत नाही, तो मी काढून घेतो.
ठेव ना पिशवीत या.
तर येऊन तर पोहोचलोय गाडीपाशी. इतकी तारमळ झाली ना तिकडं, लांबवरती मासे होते तिथं नदीच्या शेजारी, तर ते वजं झालं ते माशांचं आणि आणता सुद्धा येत नव्हते. बघा माशाची एकदम फुल पिशवी भरली बघा, एकदम फुल काटोकाट. तर चला मार्केटला भेटू आता पाटक्याने, तुम्हाला दाखवतोच वतून मासे. आणि बाकीच्या लोकांचे सुद्धा मार्केटला मासे आले असतील ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. अजून तर उशीर आहे, येते ना जात. तर चला मार्केटला येऊन पोहोचलोय आणि आता मासे घेतोय काढून. मासे तर भरपूर भेटलेत आपल्याला आजच्याला, जबरदस्त. दरबार पिंके इकडं.
दादा फोन कर ना आपल्या मोबाईलवर. मासाला घ्या.
किती पैसे झाले?
मग कशी दिली?
दीडशे रुपये पाव, दीडशे.
ते खायला.
कसे मासे? अर्धा किलो.
वाणी का होती चालटी?
चालते हाय.
कधी आंबळ्या चालटी कशी आहेत?
चाळीस रुपये पाव. मोडू नका. आज पावपासून
ऑनलाईन आहे का? ऑनलाईन नाही का? जरा धरावा बारीक.
बाजूला सारखा बघ.
पावशेर द्या.
सुट्टे द्या बघ.
पन्नास आहे, शंभर येत आहे.
नाही ना, आता बोल.
नाही ना, जास्त नाही आहे.
आताच आताच वजन केलं.
सरिया कसं ठेवला?
हे यात वत बरं हा, उठत नाही.
कतला कतला नदीचा कतला आहे.
माणूस यात
हा, दोन पन्नास आहे का?
मला माफी.
चालते आहे का याच्यात?
नाही ना, त्या दोनच होत्या.
या या दोनच आहेत का?
दीडशे. मोबाईल साफ करूया म्हणा तर किती वर.
बाई कापणार आहे का?
या साईडला बघा पिंकीने वांबे सुद्धा साफ करायला सुरुवात केली. तीन सापडलेले वांबे आणि तीन वांबे अर्धा किलोच्या वरती गेलेत जवळजवळ. तीन पावशेरपर्यंत आहेत वांबे तीनच. तर एकदम मोठे मोठे सापडलेत वांबे सुद्धा.
कटला काय कटला काय पाटीमध्ये अजिबातच राहत नाही. बघा त्याला सुद्धा मासे तिथं सापडले त्याला, त्याचे ते मासे आहेत दोन पाट्या आणि हे आपले तिथून तर आंबळे सुद्धा सापडल्यात आपल्याला आजच्याला. तर चला अजून तर बाकीचे मासेवाले तर काय आले नाही आणि अजून सुद्धा मासेवाले येतील तसं तसं तुम्हाला दाखवतोच. आणि आता कटला मग कापायचा आहेच, पण तो थोडा मग जिवंत आहे त्याच्यामुळं लयच उड्या मारतोय, थोडं थांबायला लागणार आहे, नंतर कापायला लागणार आहे. दाखवतोच तुम्हाला थोड्या वेळाने. जास्त जर मासे भेटले ना आणि अचानक जर असा कटला मासा जर सापडला मोठा तर मग आईला संग आणायला लागतंय, मग आईला जमतंय तो तोडायला कटला. आम्हाला तर काही जमत नाही, त्यांना काही जमत नाही मोठे मासे कापायला, त्याच्यामुळं आता आई आली मोठा मासा आहे त्याच्यामुळं.
जिवंतच आहे अजून. त्या आंब्या काय तिकडे तिकडे करून
मग त्याची ताकद अजिबात अजून सुद्धा कमी झाली नाही बघा. बरंच लांबून आणलं त्याला, जवळजवळ सात आठ किलोमीटरवर लांबून आणलंय तरी सुद्धा काय अजून सुद्धा जिवंत आहे बघा. आणि एकदम मोठ्या मोठ्या चिलाप्या जास्त नाही सापडल्या.
तीन पावशेर आहे.
तिकडं कानूस आहे तो एकच पाठीमध्ये येतो. आणि बघा त्याला सुद्धा चिलाप्या सापडल्यात आणि खवले मासे आहेत. आणि अजून सुद्धा तिकडं सुद्धा येतात मासे, त्यांचे मासे आता आल्यातच, तुम्हाला दाखवतोच. ते घेऊन आलेत मासे. कंचे आणल्यात मासे? शिंगटेन लोळ्या.
लोळ्या मळे.
हा तर दाखवतोच तुम्हाला पाठीमध्ये वाचल्याच्या नंतर. बघा मोठा मासा आहे तो आता कापायला घेतलाय आणि जिवंतच आहे अजून सुद्धा. तर आता इकडं रोयदासने सुद्धा पकडलंय त्याला. आणि त्याचे इतक्या मोठ्यांले खावले असतात ना, त्या पहिले खावले काढूनच त्याला कापायला लागतं. बघा या आत्ताच मासे आणलेले, शिंगटे मासे आणि लोळ्या तुम्हाला सांगितलेलं. बघा शिंगटे आहेत आणि मळे बारीक बारीक आहेत आणि बाकीचे लोळे आहेत आणि दुसरे सुद्धा मासे आहेत, सफेद मासे, आणि तिकडे सुद्धा तेच आहेत.
ते तुमचे बोला.
तर आजच्याला मस्त मासे सापडलेत वेगवेगळे. आणि बारीक मासे ना हे जास्त मग भेटत नाही मासे बारकांले, हे बारीक बारीक शिंगटे आणि मळे मासे. तर अजून सुद्धा तिकडं एकाने आणलेत मासे.
काय भाव आहे?
बघा ह्याने आणल्यात मासे, तुम्हाला दाखवतोच पाटेमध्ये वाचल्याच्या नंतर. बघा मस्त मासे आणले त्याने सुद्धा वेगवेगळे.
चालत नाही का?
अं, कोळशी आहेत, कोळस आणि कटले बारीक रऊ, शिवडा असे मासे आहेत.
चालते बाकी ए लाला चालते बाकी हे तारी इथं दोन तीन आहेत ना यार.
तर अजून सुद्धा काही जास्त मासे आले नाही, अजून सुद्धा बाकीचे येणार आहेत. आणि अजून त्या साईडचे ना आले लोक मासेवाले, तर येतेनच. तर बघा आताशे मार्केटमध्ये भरायला लागलंय आणि मासे सुद्धा आताच यायला लागलेत. तर आपला मोठा मासा सुद्धा मग आईने कापलाय तो मोठा मासा, इथं बघू शकताय. तर बघा आता त्याच्यातला एक किलोचे पीस काढते आहे. मग बघू आता किती पीस पडतो एक किलोचा, तुम्हाला दाखवतोच.
एक किलो.
बघा पीस किती मस्त पडतात त्याचे, मोठा मासा आहे त्याच्यामुळे बघा जबरदस्त. आणि तिकडं सुद्धा आताच मासे आल्यात.
मोठला नका ना, नेमकंच मारला वरून. चारशे रुपये किलो, चारशे, शंभर रुपये पावशेर.
ठीक आहे, तीन दहाचे झाले का?
आतापर्यंत आपला मासा म्हणजे मोठा होता ना तो त्याचा संपला निम्मा आणि आता निम्म्या बाकी आहे, तो सुद्धा काही राहणार नाही, लगेचच कापणार आहे तो सुद्धा. आणि मासे सुद्धा येते ते अजून काय लोकांचे आल्या, चिलपी जास्त भेटली दुसऱ्यांना. तर दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने सगळेजण आल्याच्या नंतर परत एकदा. आणि आपले सुद्धा मासे किती राहतात किती नाही ते सुद्धा तुम्हाला नक्कीच दाखवतो. तर बघू शकताय पिंकी आता तिथं चिलपी कापून घेते आणि तिकडं आई कटला मासा तोडते त्या साईडला.
कांदे देऊ ना एवढे आणि डोका अख्खा ठेवू.
दोन करा दोन.
बघा कानुसा घेतलाय वजन करायला आता. आणि ते जे दोन होते ना कानुसे ते दोन्ही पण घेतलेले असं वाटतंय, दोन्ही पण वजन केलं, दोन्ही पण कानुसे मासे. आणि आता किती भरतात ते
एक दोन किलो करा, बाकी
ते दाखवतोच तुम्हाला.
एक दोन किलो करा.
तीन किलो आहे, पावशेर सोडून दिलंय.
हा, एक दोन किलो करा, एक बाकी एक डब्यात.
तर बघा तर दोनच मासे, दोन कानुसे मासे तीन किलो झालेत ते. त्याच्यानंतर आता चिलपी वजन करते पिंकी.
ए अन्नू अन्नू पैसा काट के बाकी तो मजा नाही.
तर चिलपी मोठ्या साईजची माहिती दोनशे रुपये किलो आहे आणि कानुसा तीनशे रुपये किलो असणार आहे असं वाटतंय.
खड़ा पहले तू दो किलो अपन वजन करवाला, बाकी जोन बची हम ले लेंगे. आल का ध्यान में कौन सी कौन
तर बघू शकता आता पिंकीने कानुसा घेतलाय कापायला, दोन किलो पर्यंत आहे बघा.
तेवढं मला
आणि
आलं का ध्यान तुला?
मग आता साफ करून पण तेवढाच झाला असं.
तर बघा त्या साईडला सुद्धा म्हणजे चिलपीच आहे एकदम मोठ्या मोठ्या साईजचे. इथं कटला मासा आहे बारक्या साईजचा आणि निर्गल आहे आणि रव सुद्धा आहे या साईडचा. तर आणि बारकानले मासे सुद्धा आहेत. इथं चिलपी, त्याच्यामध्ये एक शिवडा सुद्धा आहे बघा इथं शिवडा. आणि शिवडा सहाशे रुपये किलो असणार आहे. रव कसा किलो आहे? तीनशे तीनशे रुपये किलो आहे. काट बघा मस्त मासे आहेत. आणि इथं शिवडा आहे, चिलापी. इथं शिंगटे, शिंगटे मागाशी आलेले संपले त्याच्यातले, आता थोडेच राहिल्यात शिंगटे. इथं शिंगटे सुद्धा सहाशे रुपये किलो आहेत. तर मळे दोनशे रुपये किलो आहेत. तर इथं सुद्धा सेम आहेत मळे. आणि हे सफेद मासे आणि इथं खवले मासे आहेत बघा, कवडस बोलतात ह्याला, कवडस मासे आहेत. आणि ते एकशे साठ रुपये किलो आहेत. चिलापी दोनशे रुपये किलो आहे. आणि तिकडं आंबळे आपले संपलेच, थोडे राहिले, ती सुद्धा दोनशे रुपये किलो आहे. आणि काटला बघा थोडाच राहिला आता, मग संपलाच. आणि काटला मोठा आहे ना, चारशे रुपये किलो आहे काटला मासा. आणि बघा आता गिरायक सुद्धा वाढलेलं आहे. तर बरेचसे मासे सुद्धा आल्यात आणि अजून आणि आता मग बऱ्यापैकी बरे आल्यात मासे, सगळेच मासे आल्यात, वेगवेगळे मासे आहेत. जास्त करून चिलपे, चिलपी शिंगटे आणि बारीक बारीक लोळे सुद्धा आहेत. तर सगळे मासे आहेत. मग मरळ काही जास्त नाही मार्केटमध्ये आज मरळ. बघा इतकंच थोडाच काटला राहिलाय आणि त्याच्यातला दोन तीन गिरायकांना लागतंय. आता बघू त्यांना भेटतंय का. एक किलोचा पहिला पीस काढायचा आहे, त्याच्यानंतर दोन ठिकाणी अर्धा अर्धा किलोचे काढायचे आहेत पीस. तर बघू किती भरतोय, काही सांगता येत नाही आता, प्रत्येकाला पुरणार नाही असं वाटतंय.
तर मासे ना दुसऱ्यांक जास्त करून चिलपेचे आणि आमच्याकडे थोडे वेगवेगळे मासे होते. कटला मासा होता मेन मोठा, त्यालाच गिऱ्हाईक जास्त आहे आणि आता संपलायच तो. आणि अजून सुद्धा लोक मागतात आहे. आता बघू आता कसं काय होतंय. आणि अजून सुद्धा दोन तीन जणांना पाहिजे, पण असं वाटतंय दोन एक गिरायकाला तर असं वाटतंय की भेटणार नाही आता, कारण तर आता पूर्णपणे संपलाय तो. तर बघा पूर्णपणे मासे सुद्धा संपल्यात आणि आता थोडेफार राहिल्यात प्रत्येकाचे. तर तरी सुद्धा बघा गिरायक अजून सुद्धा आहे. मग आता वाजल्या सहा, सहा सव्वा सहा झाल्यात आणि अजून सुद्धा माझे गिरायक आहे. तर आमचे मासे संपल्यात आता सगळे, तर निघालेले आता आम्ही घरी. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.